कोरोना महामारीच्या काळात केवळ दहा रुपयात आरोग्य सेवा देणारे तसेच गेली दहा वर्ष सत्यशिव ग्लोबल फाऊंडेशनचे माध्यमातून गरजू गरीब आणि सर्वसामान्यांना विविध प्रकारे मोफत आरोग्य सेवा देत आहेत त्याचाच एक भाग म्हणून एक जून पासून पुणे स्टेशन परिसरात डॉ रोहित बोरकर यांनी मुलाचा वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून गरीब आणि सामान्यांसाठी एक रुपयात दवाखान्याची निर्मिती करत सामाजिक बांधिलकी जपली आहे तसेच इतरांनी सुद्धा लग्न वाढदिवस रिसेप्शन मुंज श्राद्ध अशा गोष्टी करत असताना सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे असे आवाहन डॉ रोहित बोरकर यांनी उद्घाटन प्रसंगी मत व्यक्त केले एक रुपयात दवाखाना ह्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन माजी आमदार तथा शिवसेना महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर महिला बालकल्याण आयुक्त नयना गुंडे मॅडम प्रसिद्ध लेखक व माइंड पॉवर ट्रेनर डॉ दत्ता कोहिणकर या पाहुण्यांच्या हस्ते उत्साहात झाले याप्रसंगी आम आदमी पार्टी शहर अध्यक्ष सुदर्शन जगदारे सामाजिक जिक कार्यकर्त्याीत रानका मेडिचेक चे व्यवस्थापक सिद्धेश वाग, अमित मस्के सुभाष निखिल खंदारे खंदारेसह इतर उपस्थित होते सत्यशीम फाउंडेशन से अध्यक्ष डॉ रोहित बोरकर डॉ सोनाली बोरकर सऊ अर्चना पाटिल डॉ सचिन दुरक्कर डॉ रुपाली डॉ रुचिका डॉ नेहा डॉ आरती सहगल डॉ सागर रोकड़े डॉक्टर नेहा डॉक्टर श्रुती डॉक्टर प्रशाद तसेच वैशाली पुजारी लीना मायने विठ्ठल बोरकर सरफराज अंकिता इतरांनी या आयोजनासाठी परिश्रम घेतले डॉक्टर रोहित बोरकर आणि त्यांची डॉक्टर्स आणि मॅनेजर्सची जी टीम आहे त्यांनी सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन हे सुरू केलेलं आहे आणि ह्या फाउंडेशन तर्फे ते जे खरच गरजवंत गरीब लोक आहेत आणि त्यांना आरोग्याची जी काही सेवा लागते तर ती फक्त एक रुपयामध्ये पुरवण्याचा मानस केलेला आहे आणि त्या दृष्टीने आज इथे त्या छोट्याशा क्लिनिकचं उद्घाटन झालेलं आहे मी डॉक्टर रोहित बोरकर यांना बऱ्याच वर्षापासून ओळखते त्यांची जी अहिल्या हेल्पलाईन आहे ती पण खूप चांगली आहे आणि अहिल्या हेल्पलाईनतर्फे तर्फे ते जे खेडेगावातले लोक आहेत किंवा शहरातले लोक सुद्धा ज्यांना आरोग्य सेवा जे महाराष्ट्र शासन पुरवतं ज्याची माहिती नसते तर ह्या अहिल्या हेल्पलाईनतर्फे तर्फे त्या सर्व लोकांना ह्याची माहिती देतात शिवाय जर खेडेगावातला एखादा व्यक्ती पेशंट इथे आला तर त्याला कोणत्या हॉस्पिटलमध्ये जायचं कुठे कोणत्या टाईपची सेवा मिळते ही सगळी त्यांना ती माहिती देतात आणि हे त्यांचं काम खरंच खूप उत्कृष्ट काम आहे समाजाच्या दृष्टीने आणि अशा लोकांची संख्या समाजाच्या दृष्टीने वाढायला पाहिजे असं माझं मत आहे आणि ह्या निमित्ताने त्यांच्या त्यांच्या टीमला डॉक्टर बोरकर आणि त्यांच्या टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या वतीनं या भागामध्ये सर्वसामान्य नागरिकांना परवडत आज आपण बघितलं तर महागाई प्रचंड प्रमाणामध्ये असताना नागरिकांना स्वस्त आणि चांगले उपचार मिळवण्यासाठी हजारो रुपये लागतात आणि पैसे नसल्यामुळं नागरिक दवाखान्यापर्यंत पोहोचत नाही अशी परिस्थिती आणि अशा वेळेला डॉक्टर रोहित बोरकर आणि त्यांचा सगळा परिवार या ठिकाणी गरीब रुग्णांना एक रुपयामध्ये उपचार देण्याचा संकल्प या ठिकाणी चालू केलेला आहे रोहित बोरकरांबरोबर नेहाताय कारंडे गुजराती डॉक्टर आहेत दुरुस्कर डॉक्टर आहेत आमची रुची करचे आहे सोनाली बोरकर आहेत आणि महेश इनकापल्ली म्हणून डॉक्टर आहेत हे सर्व डॉक्टरांनी एकत्र एक पुण्यामध्ये ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध भागामध्ये झोपडपट्टी भाग असेल शेरी असेल मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये हा दवाखाना चालू करण्याचा उपक्रम केला आहे खरोखरच जर परमेश्वराला खरी सेवा असेल तर परमेश्वराची ही सेवा आहे आने की ज्या रुग्णाला आज पैसे नसताना उपचार होत नाही ते उपचार देण्याचं काम हे फाउंडेशन करतं आहे अनेक ठिकाणी माझे तर बोरकर मित्र आहेत आणि अनेक वेळा आमची चर्चा होत असताना त्यांची तिडकीने ते सांगत असेल की भाऊ आपण अशा पद्धतीने केलं पाहिजे की सर्वसामान्यांना चांगले उपचार सरकारी दरापेक्षाही सुतं आज सरकारच्या केंद्राच्या राज्याच्या शहराच्या विविध योजना आहेत पण त्या योजना नागरिकांपर्यंत पोचत नाही आणि त्यांना उपचार मिळत नाही किंवा त्या दवाखान्यामध्ये सक्षम लोक किंवा त्या बा दवाखान्यात असणारे स्टाफ हे त्या योजनेपर्यंत लोकांना रुग्णांना पोचवून देत नाही तर त्या पद्धतीनं यांनी एक उपक्रम केला आहे की हे उपचार करून रुग्णांना सेवा द्यायची आज त्यांना मी शुभेच्छा देतो या सगळ्या कार्याला कारण शेवटी समाजसेवा करत असताना अनेक अडचणी असतात स्वस्त दिल्यामुळे तर माणसाला हे राहत नाही पण तरी बी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा की जेणेकरून ह्या फाउंडेशनला एक सेवा करण्याची संधी द्यावी अशी तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो नमस्कार मी डॉक्टर दत्ता कोहिनकर पाव पाटील माइंड पॉवर ट्रेनर मी महाराष्ट्र टाईम्समध्ये आत्ता सगून निर्गुण ब्लॉक लिहित असतो आकाशवाणीला चिंतमध्ये बोलत असतो तर बंधु भगिनीं आज सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन या नावाने रोहित बोरकर आणि त्यांच्या सहकार्यांनी माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी दहा रुपयामध्ये केस पेपर काढून दवाखाना या ठिकाणी चालू केलेला आहे आणि आज म्हणजे सगळ्यात मोठं सुख जगातला कुठला असेल तर निरोगी काय आहे आणि आज, आज आजारांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे आणि लोक डिप्रेशन मध्ये जाण्याचं प्रमाण पण खूप वाढलेलं आहे त्यामुळं लोकांचं आरोग्य उत्तम राहावं लोकांचं मन सबल व्हावं आणि लोक आनंदाने जगावीत म्हणून मेडिकल फील्ड याच्यामध्ये कमीत कमी पैशामध्ये ट्रीटमेंट मिळावी ही अपेक्षा बऱ्यापैकी लोकांना असते आणि एक मध्यम वर्ग किंवा खाली दुर्बल घटक तर त्या लोकांना पैशाअभावी बऱ्याच वेळेला ट्रीटमेंट घेता येत नाही तर रोहित बोरकर सारखे सामाजिक बांधिलकी जपणारे डॉक्टर त्यांचं फाउंडेशन काढतात लोकमतला मागे मी त्यांची मुलाखत पण ऐकली होती त्यांच्या आईला हेल्पलाईन की ज्या फाउंडेशनच्या वतीनं महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयातल्या विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पण ते करतात आणि भगवान बुद्धांना एकदा लोकांना विचारलं भगवान वाईट वेळेला आमच्या मतीला कोण येईल आई वडील भाऊ बहीण मित्र आपते नातेवाईक पत्नी मुळेलं कोण येईल तर भगवान बुद्ध म्हणाले तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला येईल त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं पुण्याचा साठा रोहित बोरकर आणि त्याची अख्खी टीम गेले वर्षानुवर्ष पुणे शहर जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हटलं तरी चालेल असं एक काम करतायत त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या डॉक्टर रोहित बोरकरला ईश्वर दीर्घायुष्य देवो आणि त्याच्या फाउंडेशन मार्फत गोरगरिबांची गरिबांची सेवा हो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो मित्र म्हणतो की अशा लोकांना भारत सरकारने पद्मश्री पण द्यायला पाहिजे आणि त्याची वाटचाल चालू होईल आज माझ्या तोंडातून हे गेले कदाचित रोहित पास रोहित बोरकर पाच सहा वर्षाने पद्मश्री पर्यंत पोहोचला असेल खूप खूप शुभेच्छा शेवटी तुम्ही जे पेरता ते उगवतं जे का रंजले गांजले त्याचे मने जो आपुले तोची साधू ओळखावा देवते ते जाणवा हे या लोकांना कळलेलं आहे विवेकानंद म्हटले ज्याला चालत्या बोलत्या माणसातलं देव कळत नाही त्याला दगडातलं देव काय करणार तर चालत्या बोलत्या माणसामध्ये देव बघण्याचं काम ही डॉक्टर मंडळी करतायत या मंडळींना खूप खूप सलाम करतो आणि या पांढऱ्या कपड्यावर मी प्रेम करतो लोक म्हणतात की कोट पासून लांब राहा पण मी म्हणतो पांढऱ्याकोटच्या जवळ जा जेणेकरून तुम्हाला आरोग्याची काही चणच भासणार नाही थँक्यू ना। नमस्कार मी सुदर्शन गद्दारे आम आदमी पार्टीचा पुणे अध्यक्ष आणि माझ्या बरोबर आहेत आज डॉक्टर रोहित बोरकर अरविंदीचं खरं स्वप्न होतं की या देशामध्ये जो काही आपले पेशंट असतील ते कुणालाही काय म्हणता येईल की कोणाचा मृत्यू होऊ नये फक्त उपचारासाठी तर तो, तो दागा धरून कुठेतरी एक तरुण जे मराठवाड्यातून आम आदमी पार्टीच्या तिकीटावर उभा राहिले आणि निवडणूक लढली त्यांनी संकल्प केला की पुणे शहरामध्ये एक रुपयामध्ये सर्वांना उपचार उपलब्ध करून देण्याचा त्यांचा ध्यास आहे आणि त्यांना खरंच जो प्रोजेक्ट आहे या याच्या माध्यमातून ज्यांना थोडीफार अडचण असेल त्यांना सगळे जे काही ओपीडीचे हे असतील कन्सेप्ट असतील ते सगळे एका रुपयामध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी धाडस केलेलं आहे तुमच्या कार्याला आणि तुमच्या संपूर्ण टीमला खरंच आम आदमी पार्टीच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा आणि एकत्रित सुद्धा आम्ही विचार करतोय काय करता येईल अशा मार्फत आरोग्याचं जे आमचं स्वप्नच आहे की पुण्यामध्ये सर्व सेवा मोफत झाल्या पाहिजेत आरोग्य सेवा मोफत झाली पाहिजे त्या स्वप्नाला यांनी कुठेतरी चालू केलेलं आहे आम आदमी पार्टी म्हणून यांच्या पाठीमागे नक्कीच राहील आणि नागरिकांना विनंती करतो की जे तुमच्याकडे कुठे गरजू पेशंट दिसत ज्यांना वाटतं की या याचा उपयोग होऊ शकतोय ते या ठिकाणी पाठवून देऊ शकत आहेत मी या व्हिडिओवर एखादा नंबरही तुम्हाला देईल त्याच्यावर फोन करा आणि संपर्क करून या ठिकाणी या धन्यवाद नमस्कार मी निखिल खांदारे आम आदमी पार्टीचा युवा उपाध्यक्ष आहे डॉक्टर रोहित बोधकर हे माझे विद्यार्थी अवस्थेपासूनचे मित्र आहेत आणि यांना पहिल्यापासून समाज सेवेची आवड आहे आज त्यांनी जो एक रुपया क्लिनिक ही जी संकल्पना सुरू केलेली आहे अक्षरशः अभिनंदनास्पद आहे कौतुकास्पद आहे आम आदमी पार्टीकडून आणि मी एक मित्र या नात्याने डॉक्टर रोहित बोरकर यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाचालीस देखील शुभेच्छा देतो धन्यवाद आज आपण सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या वतीने एक कृपात दवाखान्यांचं उद्घाटन विविध मान्यवर बालकल्याणचे आयुक्त नैनादाई गुंडे माजी आमदार कसबा विधानसभा रवींद्रजी धंगेकर भाऊ तसेच प्रसिद्ध व्याख्याते आणि लेखक दत्ता कोइनकर सर या सर्व विविध पाहुण्यांच्या हस्ते आज आपण सहकाऱ्यांच्या वतीने हा वनरुक्ती दवाखाना या ठिकाणी लाँच केला आहे आमचा आमचे चिरंजीव श्री रियांश रे, रे, बोरकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा एक आगळा वेगळा उपक्रम इतर जो अनावश्यक खर्च असतो वारसाचा तो पूर्णपणे टाळून अनावश्यक खर्च न करता हा सामाजिक बांधकीचा उपक्रम आज या ठिकाणी राबवण्यात आला शहरामध्ये विविध ठिकाणी यापूर्वी पण आपण दहा रुपये वीस रुपये असे दवाखाने निर्मिती केली आणि दवाखाने फक्त दवाखाने नसून त्या ठिकाणी विविध जसं की विशेष सुविधा महात्मा फुले सुविधा असेल किंवा आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा इतर काही सुविधा असतील ह्या पूर्णपणे आपण एकाच खिडकी योजनेखाली राबवल्या आहेत भविष्यामध्ये सुद्धा असे दवाखाने आपण परत विविध गरीब गरजू वस्तीमध्ये करूया आणि सामाजिक बांधिलकीच्या नात्याने आपण सर्वांनी लग्न विवाह सोहळे वाढदिवस अशा काही गोष्टी असतील तर तुम्ही हे टाळून सामाजिक कार्य कसे कर करता येईल याचा प्रयत्न करावा आमच्याकडे संपूर्ण डॉक्टर टीम माझे जे सहकारी मित्र आणि जे दानशूर व्यक्ती आहेत म्हणजे समाजामध्ये दानशूर व्यक्ती असल्याशिवाय समाजकार्य होत नाही हे पण तितपत खरं आहे विविध दानशूर मंडळांच्या सहभागाने त्यांच्या सहकार्याने आपण असे एक रुपये दवाखाने सुरू करत आहोत आज हा दवाखाना पुणे डेशन्स परिसरात सुरू झाला तर या आसपासच्या सर्व नागरिकांनी इथे शुगर ए सी जी ओ पी डी सलाईन ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी तुम्हाला अगदी एक रूपामध्ये मिळतील तसेच तुम्हाला स्मार्ट कार्ड भविष्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि भविष्यामध्ये असंच समाजकार्य आणि असं आरोग्यामधला विविध आम्ही राबवत जाऊ धन्यवाद